दिली. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या ‘सागरा प्राण तळमळला’ या अजरामर गीताला एकशे पंधराहून अधिक वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून उद्या अंदमानमधील बियोदनाबाद इथं सावरकर यांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अनावरण सोहळा होईल, अशी माहिती आशिष शेलार यांनी दिली. हा पुतळा महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित झालेल्या राम सुतार यांनी साकारला आहे. अंदमानमधील पोर्ट ब्लेअर म्हणजेच श्री विजयापुरम इथं सागरा प्राण तळमळला या सांगीतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी सावरकरांनी लिहिलेली आणि संगीतकार गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेली गीतं सादर होणार आहेत. हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर, अभिनेता रणदीप हुडा आणि इतिहासकार लेखक डॉक्टर विक्रम संपत, अभिनेते शरद पोंक्षे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विधिमंडळाच्या दोन